अर्ज भरताय, काय नक्की प्रचाराचा मुद्दा काय असणार तुमचा मेन?
खऱ्या अर्थानं सातारा जिल्हा लोकसभेची निवडणूक लढवण्याचं कारण एकमेव एकच आहे की गावगाड्यातला शेतकरी पूर्ण उद्ध्वस्त झालेला आहे, गावातला कामगार उद्ध्वस्त झालेला आहे, गावगाड्यातला तरुण वर्ग उद्ध्वस्त झालेला आहे. याला पूर्णपणे सरकार कारणीभूत आहे, सरकारची धोरणं कारणीभूत आहेत. आज गावातल्या माणसाला शेतमालाला भाव मिळत नाही, शेतकरी अतिशय दुर्दैव दुर्दैव त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे आणि अशा वेळेला शेतकऱ्याला न्याय देण्यासाठी मी ही निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. आपल्याला माहिती असेल की आज शेतकऱ्याच्या बाबतीत कुठलंही चांगलं धोरण नाही. गेल्या मोदी सरकारनं सांगितलं होतं की आम्ही हमी भाव देऊ, आम्ही कर्जमाफी घेऊ, पन्नास घोषणा त्यांनी त्यावेळेला शेतकऱ्याच्या बाबतीत केल्या, पण एकही घोषणा त्यांनी गेल्या पाच वर्षामध्ये पाळली नाही. त्यामुळे आम्ही हा निर्णय घेतला की शेतकऱ्याला जर न्याय द्यायचा असेल, शेतकऱ्याला सुखाचा समाधानाचा दिवस पाहिजे असतील तर ही निवडणूक लढवायची आहे. मी आपल्या माध्यमातून शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की खऱ्या अर्थानं शेतकऱ्यावर खूप मोठा अन्याय सरकारच्या माध्यमातून होतोय, तो जर थांबवायचा असेल तर बळीराजा पाठीशी आपण सगळ्यांनी ताकद लावून माझ्या पाठीशी उभं राहावं. मला आपण सगळ्यांनी न्याय दिला, मला निवडून दिलं तर मी खऱ्या अर्थानं रात्रंदिवस शेतकऱ्यासाठी झिजायला तयार आहे. गेली दहा वर्ष मी शेतकऱ्यासाठी काम केलेलं आहे, परंतु या पुढच्या काळात मरेपर्यंत काम करण्याची माझी इच्छा आहे आणि मी रक्त सांडलं तरी चालेल, परंतु शेतकऱ्याला न्याय दिल्याशिवाय थांबणार नाही अशी भूमिका घेऊन ही निवडणूक लढवित आहे. मी आपल्याला दुसरी गोष्ट सांगू इच्छितो की खासदार उदयनराजे भोसले या जिल्ह्याचे प्रतिनिधित्व गेल्या दहा वर्षापासून करतात, पण खऱ्या अर्थानं त्यांच्याकडून शेतकऱ्याच्या अपेक्षा झालेल्या नाहीत, पूर्ण झालेल्या नाहीत असं मला म्हणावं लागेल. खासदार उदयनराजे यांच्या पाठ नावापुढे छत्रपती लागतं, ते खासदारापेक्षा कितीतरी मोठं नाव छत्रपती आहे, त्यांनी ते नाव पुढे लावून संपूर्ण महाराष्ट्रात राजकारण करावं अशी माझी त्यांना विनंती आहे. त्याचबरोबर माझे विरोधक नरेंद्र पाटील आहेत, त्यांच्या नावापुढे नामदार म्हणून नाव लावलेलं आहे. खऱ्या अर्थानं नामदार नाव इतकं मोठं आहे खासदारापेक्षा, त्यांनी नामदार म्हणून काम करावं अशी माझी इच्छा आहे. खऱ्या अर्थानं खासदार पदाची गरज ही महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यांना, या मतदारसंघातल्या तरुण तरुण कार्यकर्त्यांना, शेतकऱ्यांना त्या गरज आहे खासदारकीची आणि येणाऱ्या काळामध्ये खासदारकीच्या माध्यमातून मला या सर्वसामान्य शेतकऱ्यांना न्याय द्यायचा आहे, म्हणून मी निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे.
नाही, यांच्या यांच्या.
अर्ज भरणार होतो तो शेतकऱ्यांसाठी माझी एक इच्छा होती आणि मी पहिल्यापासून मीडियाला सांगत आलो, माझ्या जागी शेतकरी जरी असेल तरीही चालेल, पण आज तो खऱ्या अर्थाने देशाचा, महाराष्ट्राचा आणि सातारा जिल्ह्याचा पोशिंदा मला मिळालेला आहे. त्यामुळे आमचा अखंड किन्नर समाजाचा जिल्ह्यातून देवदासींचा, आराधी पंथाचा सबंध एक प्रतिसाद चांगल्या पद्धतीने मी वैयक्तिक सही आमचा अखंड समाज हा शेतकरी संघटनेच्या पाठीशी कायमस्वरूपी उभा राहील आणि त्यांना हवी ती मदत केल्या जाईल.